आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी येथे रवींद्र धंगेकर यांची डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला अभिवादन करून प्रचाराला सुरुवात. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी वडगाव शेरी मतदारसंघ विश्रांतवाडी चौक येथे बुद्ध विहारात डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रचाराची सुरुवात केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, आम आदमी पार्टी असे विविध पक्ष प्रचाराच्या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यामध्ये प्रकाश आप्पा म्हस्के, अविनाश साळवे, अमित म्हस्के, संगीताताई देवकर इत्यादी पदाधिकारी व हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी मान्यवरांनी रवींद्र धंगेकरांना वडगाव शेरी मतदार संघातून विजयी लीड मतदान होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. विश्रांतवाडी मुख्य चौकातून सुरू झालेली रॅली चव्हाण चाळ, विश्रांत सोसायटी, कळसगाव, RDE colony, Kusum Made वस्ती, म्हस्के वस्ती, गणेशनगर, बोपखेल येथून भैरवनगर, धानोरी, कलवड, लोहगाव येथून विश्रांतवाडी येथे रॅलीचा समारोप झाला.
प्रचार सुरू आहे आज इकडे.
आज विश्रांतवाडीमधून आपण सुरुवात केलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याला पुतळ्याला हार घालून, की आज प्रचाराचा नारळ फोडला, आज काय सांगणार?
तसं प्रचार कालपासून चालू केला. आज वडगाव शेरी मतदारसंघामध्ये बुद्धविहारामध्ये जाऊन बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज प्रचाराला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आज हजारो कार्यकर्ते आज रस्त्यावर आहेत. महाविकास आघाडी आणि इंडिया पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी आमचे वरिष्ठ नेते आहेत, साळवे साहेब, मोहन जोशी आहेत, आढाव आहेत, ब्लॉक अध्यक्ष, दोन्ही ब्लॉक अध्यक्ष आहेत आणि सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे मिळून आम्ही प्रचार करतोय.
हम तुम्हारे साथ. ओके.
आमचे लाडके उमेदवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार रवींद्रजी धंगेकर आणि सुनील मोके, काँग्रेसचे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आणि सर्व उपस्थित, मोहनजी जोशी आहेत, अशोक म्हस्के आहेत. आज प्रचार फेरीच्या निमित्ताने आपले लाडके उमेदवार विश्रांतवाडी परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये ते आलेले आहेत. त्यांचं कळसगावच्या वतीने आम्ही सर्वांनी स्वागत केले आणि एक चांगली ग्वाही देतो. शेवटी महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आम्ही सर्व राष्ट्रवादी पवार साहेब गटाचे गेले 40-45 वर्षापासून कार्यकर्ते आहोत आणि इथून प्रत्येक वेळेस आम्ही माननीय उमेश कलमाडी असतील, बॅरिस्टर आम्ही इथून लीड दिलेले आहे आणि प्रचंड मताने कळस गावातून उमेदवाराला आम्ही प्रचंडपणे लीड देऊ, चांगले मताधिक्य देऊ. आणि आमची सर्वांची इच्छा आहे की पुणे शहराचं नेतृत्व आणि पुणे शहराला एक हक्काचा खासदार असला तर पुणे शहराचे अनेक प्रश्न सोडवले जातील. पुणे शहराची वाढती लोकसंख्या घेता एक अभ्यासू आमदार म्हणून त्यांची ख्याती आहे आणि त्याचा उपयोग संसदेमध्ये फार चांगल्या प्रकारे होईल आणि पुण्याचा विकास जो का बरेच वर्ष थंडवलेला आहे तो विकास पुन्हा चांगल्या प्रकारे सुरू होतील. इथं अनेक प्रश्न आहे, पण ते आता सांगायची वेळ नाही आहे. एवढंच या प्रसंगी सांगेन की चांगल्या मताने आपले उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण एकजुटीने प्रयत्न करू असे आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
काय सांगणार आणि काय माहिती द्या?
या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय रवींद्रजी धंगेकर यांचा प्रचाराचा नारळ त्यांनी विश्रांतवाडी जे लोकवस्ती दलित मुवमेंटची चळवळ इथून उभी राहिली त्याला प्रथम त्यांनी मान दिलेला आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून विश्रांतवाडीचे काँग्रेसचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीतले घटक पक्षाचे आपले राष्ट्रवादी असतील, शरद पवार ग्रुप, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं शिवसेना असतील, आम आदमीचे कार्यकर्ते, प्रचंड कार्यकर्त्यांचा जनसमुदाय या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याच ठिकाणी हे संपूर्ण श्रेय कार्यकर्ते एकत्र करण्याचं काम सुनीलजी मलके, रमेशजी सकट, राजूजी ठोंबरे आणि काँग्रेस कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते, सेनेचे कार्यकर्ते आणि आम आदमीचे कार्यकर्ते यांनी मनावर घेतलेलं आहे की या विश्रांतवाडीच्या माध्यमातून जो मुहूर्ताचा नारळ फुटला जातो तो विजयाचा असेल आणि रवींद्र भाऊ धंगेकर यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करू.
काय म्हणतात की ते हा विश्रांतवाडी जे चौक आहे, हा विश्रांतवाडीमध्ये जी चर्चा झाली ते दिल्लीपर्यंत पोहोचते, त्या बाबतीत काय बोलणार?
अहो, जे विश्रांतवाडीत उगवते ते दिल्लीतच विकलं जाते. म्हणून धंगेकर साहेबांनी प्रथम मान हा विश्रांतवाडीला दिलेला आहे आणि त्यांना विश्रांतवाडीकर हा पुणेकर ही संपूर्ण जनता त्यांना संसदमध्ये पाठवल्याशिवाय राहणार नाही आणि ते नक्कीच निवडून येतील.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार माननीय रवींद्रभाऊ धंगेकर यांची आज प्रचाराची यात्रा वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी चालू होत आहे. या यात्रेचं नियोजन आमचे ब्लॉक अध्यक्ष माननीय रमेश सकट, राजेंद्र ठोंबरे, के.टी. सूर्यवंशी, बाबा नायडू, शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, आम आदमी पार्टीचे नेते मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंडळी, माननीय प्रकाश मस्के, माननीय रमेश आढाव ही सर्व मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये वडगाव शेरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी बुद्ध विहारातनं हार घालून पदयात्रेला सुरू करणार आहेत. आणि विश्रांतवाडी चौक हा चौक अति महत्त्वाचा चौक आहे, हा विचारवंतांचा चौक आहे. बौद्धिक सत्वांचा विचार हा आपल्या देशाला जे संविधान दिलेला आहे, त्या संविधानाचा संदेश पुणे शहरामध्ये आंबेडकर जयंतीच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. म्हणून वडगाव शेरीचे पदयात्रेची सुरुवात आम्ही या ठिकाणी विश्रांतवाडीतनं केलेली आहे.
काय वाटतं की आपण काँग्रेस पक्षाला ह्या वडगाव शेरी विधानसभेमध्ये किती परत मतदान आपण पोहोचू शकता?
एकंदरीत आम्ही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते वडगाव शेरी मतदारसंघामध्ये फिरत असताना मोठमोठी लोक जे नेते मंडळी आहेत ते नाही, परंतु मतदारांची ही निवडणूक आहे. आम्ही जनसामान्य माणसाशी संपर्क करतो, त्यामुळे जनसामान्य माणूस म्हणतोय की 400चा गॅस 1200 रुपयाला झालेला आहे, ही महागाई आम्ही सहन करू शकत नाही, तरुणांना रोजगार नाही, या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट की सामाजिक न्याय या दृष्टिकोनात संविधान वाचलं पाहिजे, या दृष्टीने लोकांचा कल हा बदललेला आहे. आणि जे इंडिया आघाडीचे जो मॅनिफेस्टो आहे त्या मॅनिफेस्टोमध्ये सांगितलेलं आहे की गरीब महिलाला महिन्याला 8,500 रुपये महिन्याला दिले जाणार आहे, त्या महिलेला वर्षातनं 1 लाख रुपये, म्हणजे गरीब कुटुंबाला ही मोठी मदत होणार आहे. या मदतीच्या दृष्टिकोनातनं हा लोकांना एक संदेश आहे की या महागाईच्या विरुद्ध लढताना माननीय राहुल गांधींनी सांगितलेलं आहे, अदानी अंबानी यांचे घर न भरता गोरगरीब जनतेच्याकडे सरकारचा टॅक्सचा पैसा लोकांना गेला पाहिजे आणि लोक सदन झाली पाहिजे, हे काम इंडिया आघाडीने केलेलं आहे. त्यामुळे या भागातली पुणे शहराची जनता ही धंगेकरांच्या मागं आहे.
वडगाव शेरीमधून किती मतदान तुम्ही
साधारणपणे वडगाव शेरी मतदारसंघामध्ये कार्यकर्ते आणि जनतेच्या ताकदीवर आणि जनतेच्या विश्वासावर आणि महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या नियोजनामुळे आम्ही वडगाव शेरी मतदारसंघामध्ये 30 ते 40 हजाराचं लीड धंगेकरांना मिळणार.
आम आदमी पार्टीने काँग्रेस पक्षाला पाठिंबा जे दिलेला आहे, आपली काय मेहनत चालू आहे आणि काय सांगणार?
या भारतामध्ये लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे, यासाठी काँग्रेससोबत आम आदमी पार्टीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये, मग ते दिल्ली असेल, गुजरात असेल, गोवा असेल किंवा महाराष्ट्र असेल, या सर्व ठिकाणी आम आदमी पार्टीने काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आज ज्या पद्धतीने देश हा हुकुमशाहीकडे वळत आहे, महागाई, बेरोजगारी आहे, असे असंख्य प्रश्न हे समोर असताना सत्तेतील सरकार हे फक्त वेगवेगळ्या धर्मा जातीमध्येच लढाया लढवत आहे. हिंदू मुस्लिम जे ऐक्य ह्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये दिसतंय त्याला कुठंतरी खंडित करण्याचा हे प्रयत्न करत आहे. ते आजपर्यंत सर्व पक्षाने, मग ते काँग्रेस असेल किंवा आम आदमी पार्टी असेल की शिवसेना असेल किंवा शरद पवार गट राष्ट्रवादी असेल, यांनी हे ऐक्य जपण्याचा आणि लोकशाही टिकली पाहिजे तरच आपण टिकू, यासाठी या काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांना आम आदमी पार्टीने पुण्याच्या वतीनं जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे.
लोकसभा मतदारसंघाचे महाविकास इंडिया फ्रंट व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार रवींद्र भाऊजी धंगेकर यांना सर्वात जास्त मतदान प्रभाग क्रमांक 1 मधून दिले जाईल आणि त्यांना भरघोस मताने आम्ही निवडून आणणार आणि सर्वात.
आपले
नमस्कार. ही लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी झालेली आहे. सध्याला आपला देश फार कठीण काळातून जात आहे. यांचे घोटाळे बघायला गेले ना, इलेक्ट्रॉनिक बॉन्ड, परत असे वेगवेगळे प्रकारचे त्यांनी एवढा भ्रष्टाचार केलेला आहे. आता यांना आपण सर्वांनी मिळून घालवायला पाहिजे आणि येणाऱ्या काळात आम्ही शिवसेना, उद्धव ठाकरे गट, आम आदमी पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा आम्ही रवींद्र भाऊ धंगेकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू व त्यांना विक्रमी मताधिक्याने आम्ही पुणेकर त्यांना विजयी करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
संविधान बचाओ, महाविकास आघाड़ी लाओ. जरूरत है हिंदुस्तान को संविधान बचाने की.
आपलं मत काय म्हणलं आपण, काय काय आहे मग?
हा? माझं मत हेच आहे, महाविकास आघाडीला निवडून द्यावे आणि रवींद्र धंगेकरांना वडगाव शेरी मतदारसंघातून जास्तीत जास्त लीड देऊन निवडून देण्यात यावे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.